नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपला विषय आहे Motyanchi Laxmichi Paule कशी बनवायची. ही पावले मी पहिल्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेली आहे, तरी मला बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला परत लक्ष्मीची पावले शिकवा. त्यांनी मला परत पावले बनवायचा चान्स दिला, त्याबद्दल मी त्यांची सगळ्यांची आभारी आहे आणि त्यांनी सांगितल्यावर मी त्यांना आज लक्ष्मीची पावले शिकवणार आहे. चला तर मग आपण ती पावले बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती घेतले दोन प्रकारचे, दोघं 6 नंबरचे आहे. एक पिवळा कलर घेतला आहे, एक लाल कलर घेतलेला आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता पावलं बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले काय करायचं, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा मोठा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये मी पिवळं पाऊल करणार आहे. ह्याच्यामध्ये पांढरं, लाल, पिवळे असे पावलं आपण बनवू शकतो. तुम्हाला लागेल त्या कलरमध्ये तुम्ही ती पावलं बनवू शकतात. आता आपल्याला धाग्यामध्ये 19 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण 19 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, 2 3 4 5 6 8 9 2 10 2 12 14 16 18 आणि 1 19. 19 मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतलेली आहे. आता काय करायचं, आता आपण ही जी गाठ पाडली, गाठीजवळचे हे जे 3 मोती आहेत पहा, हे 3 मोती ह्याच्यातून आपल्याला सुई वरती बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी समोरच्या दिशेने सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. बाकीचे मणी आपण साईडला करून दिलेले आहे. 16 मणी आपण साईडला केली आहे आणि ह्या 3 मण्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे. हे असे आपले 19 मणी झाले. ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. पहा, हा असा आकार तयार झालेला आहे. आता ज्या मोत्यातून सुई बाहेर निघाली, पहा हा मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर आपण काढलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं मित्रमैत्रिणींनो, आता आपल्याला हे 2 मोती आणि हा वरचा एक असे 3 मोती, तर हा मोती वरती करून ह्या 2 मोत्यांच्या आणि ह्या मोत्याच्या मध्ये आपल्याला अशी पकड करायची, दोरा पकडून ठेवायचा. हे दोन मोती खालचे पकडून ठेवायचे आहे. पहा, लक्ष द्या, हे दोन मोती पकडायचे, हे तीन मोती आहे. ह्याच्यात आपण हा धागा काढलेला एक मोती तो वरती करून घेतलेला आहे आणि हे दोन मोती आपण धाग्यात पकडलेले, हातात पकडलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला ह्या मोत्याच्या खालून गाठ घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ते मी तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, हा मोती वरती असा करून घ्यायचा आणि हे बोट आहे आपलं, ह्या बोटाला वायर अशी गुंडाळायची. ही वायर अशी गुंडाळल्यानंतर आपण हा जो गोल केलेला आहे तो गोल आपण ह्या मोत्याच्या खाली घ्यायचा. असा हा असा आपण ह्या मोत्याच्या खाली गोल घेतला. पहा, हा धागा गेला ह्याच्या खाली. नंतर ही सुई आपण अशी त्याच्यातून वरती काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. धागा असा व्यवस्थित ओढून गाठ पाडून घ्यायची. पहा, ही अशी गाठ आपली इथे खाली पडलेली आहे. परत आपल्याला हा मणी इथे एकदम पक्का करायचा आहे. आता आपण काय करणार आहे, परत ह्या दोरा असा हाताला गुंडाळून परत आपण हा जो गोल केला आहे तो ह्या मोत्यामध्ये घालणार आहे. पहा, हा असा मोत्यामध्ये गोल घालून घेतलेला आहे आणि परत आता आपली सुई अशी आपण ओढून घेणार आहे. पहा, ही अशी ओढून घ्यायची, धागा असा व्यवस्थित ओढायचा आहे आणि ताणून घ्यायचा आहे धागा व्यवस्थित. अशी इथे आपली गाठ पडली. पहा, ही अशी गाठ इथे पडली. अजून आपल्याला हा मणी पॅक झालेला नाही, तर आपल्याला अजून एकदा काय करायचं, परत अशी गाठ घ्यायची, असा गोल करायचा, परत त्याच्यातून ही सुई वरती बाहेर काढायची. पहा, ही सुई अशी वरती बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढायचा, म्हणजे ही गाठ खाली गेली पाहिजे मोत्याच्या. पहा, ही अशी गाठ आपली पडली पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. आता आपल्याला 5 बोटं दाखवायची, फिंगर दाखवायची आपल्याला 5. तर आता आपण इथे 1 2 3 4 5 असे 5 फिंगर दाखवणार आहे. आता काय करायचं आहे पहा, हे असे मोती आपण पकडून घ्यायचे. असे मोती पकडल्यानंतर आपण आता हा जो आपला धागा निघालेला आहे हा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि इथे आता आपण एक मोती पिवळा ओवून घेणार आहे. हे पहा, हा एक पिवळा मोती ओवून घेतला आणि हा जो मोती आहे हा इकडचा मोती आणि हा मोती ह्या दोघांच्या मधोमध आपल्याला सुई परत ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आणायची. पहा, ही अशी सुई आपण आणली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे एक बोट आपलं इथे तयार झालं. आता आपल्याला परत एक पिवळा मोती घ्यायचा आहे.
हे पहा, हा पिवळा मोती घेतला, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पाऊल एकदम सोपं आहे शिकायला, तुम्ही करून पहा आणि कॉमेंटद्वारे मला पण सांगा की तुम्हाला पाऊल शिकवलेले आवडले की नाही आणि शिकवले कसे ते पण मला सांगा. हे पहा, आता आपण हा दुसरा मोती घातला. आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपण सुई काढू. हे दुसरं बोट आपलं इथे तयार झालं पहा. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई घातली, परत आपल्याला आणखीन एक मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, आता परत ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आपण काढलेली आहे. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये. हे तिसरं बोट तयार झालं आपलं. आता आपल्याला चौथं बोट बनवायचं आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे दरवेळेस. हां, आणि आता आपण परत एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. आता आपल्याला चौथं बोट बनवायचं आहे. तर ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आलेली, तर हा जो मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर आली आपली. आता आपल्याला पाचवं बोट तयार करायचं आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा पाचवा मणी ओवून घेतलेला आहे पहा. हा पाचवा मणी ओवून घेतल्यानंतर आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण ह्या मोत्यातून बाहेर काढली. पहा, आपला पायाचा आकार तयार होत आलेला आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता पहा, आता काय करायचं आपल्याला, हे पाऊल असं फिरवून घ्यायचं आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा खालचा मोती. आता आपल्याला हे वरचे जे पाचही मोती आहे त्याच्यातून धागा परत बाहेर काढायचा आहे. आपण इकडनं असा धागा बाहेर काढून घेणार आहे. पहा, ह्या मोत्यातून काढला, ह्या मोत्यातून काढला. पहा, हा असा धागा बाहेर काढला. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. पाऊल एकदम सोपं आहे करायला. आता परत हा चौथा मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढू आपण. आणि हा पाचवा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, असा धागा ओढल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, आता परत आपण हे पाऊल फिरवून घेतलेले आहे. आता हे पाऊल फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हे जे खालचे पाच मोती ह्याच्यातून सुद्धा सुई परत खालच्या दिशेने बाहेर आणायची आहे. तर आता आपण हा एक मोती सोडून पुढच्या चार मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. पहा, 1, 2, खालचे 4 मोती लक्षात ठेवा. हां, ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत ह्या पुढच्या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला पाऊलाचा आकार तयार करायचा, तो कसा करायचा पहा. आता आपण इथपर्यंत सुई बाहेर आणली. आता आपल्याला 1, 2, 3, 4 ह्या 4 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तर हा एक मोती, हा दुसरा मोती, हा तिसरा मोती आणि हा चौथा मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा फक्त ओढून घ्यायचा आहे दरवेळेस. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपण इथे एक लाल मोती ओवून घेऊया. हा एक लाल मोती मी ओवून घेतलेला आहे. आणि आता पहा, आता आपण 4 मोत्यातून सुई बाहेर काढली इकडनं करंगळीच्या साईडने शेवटच्या बोटातनं. आता आपल्याला एक हा जो मोती काढलेला धागा आहे तो न धरता त्याच्या खालचे मोती धरायचे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हा सातवा. हे 6 मोती, सहाव्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि वरच्या ह्या 4 मोत्यातून सुई परत बाहेर काढायची. आता हा सहावा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढूया. ही सुई अशी बाहेर काढली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला पावलाचा आकार तयार होत आलेला आहे. आणि आता आपण परत ह्या वरच्या चारही मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पाऊल एकदम सोपं आहे. मी तुम्हाला आता सगळे पावलाचे प्रकार शिकवणार आहे सुरुवातीला परत, कारण आता सणावाराचे दिवस जवळ येतात आहे. गौरी गणपतीसाठी आपल्याला पावलं लागणार आहे, त्याच्याकरता आता आपण परत नवीन पावलं शिकायला घेऊया. आता आपण इथपर्यंत असं आलेलो आहे. आता काय करायचं पहा, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही अशी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आपलं सुंदर असं मोत्याचं पाऊल इथे तयार झालेलं आहे. आता आपण परत ह्या वरच्या बोटातून सुई काढू. ह्या वरच्या मोत्यातून सुई काढली पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. परत त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आणि आता हा जो खालचा मोती आहे ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. पहा किती सुंदर असं आपलं मोत्याचं पाऊल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेऊया.
ही अशी गाठ पाडून घेतली. इथे आपला उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, असा धागा मी कात्रीने कापून घेतलेला आहे. पहा किती सुंदर असं आपलं मोत्याचं पाऊल इथे तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक पट्टी शिकवते. आपण रांगोळी काढतो, रांगोळीत आपण हे आपण पावलं काढतो, त्याच्याकरता आपल्याला एक पट्टी आपण अशा रेषा काढतो, त्याला आपण मोत्याची पट्टी इथे म्हणू, कारण आपण ती मोत्यांपासून बनवणार आहे. आता मी तुम्हाला ती पट्टी सांगते कशी करायची. ती छोटीशी पट्टी असते. आपण दोन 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 रेषा काढतो, पावलं काढतो आणि परत दोन रेषा काढतो. तसंच आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. तर आता मी ह्याच्याकरता 5 नंबरचे मोती घेणार आहे. पहा, 5 नंबरचे मोती घेऊन आपल्याला पट्टी बनवायची आहे. आता मी हे 5 नंबरचे मोती घेतलेले आहे आणि लाल मोती घेतलेले 5 नंबरचे. तर आता सुरुवातीला आपण आधी 4 लाल मोती ओवून घेऊया. हे 4 लाल मोती मी ओवून घेतले. आता आपल्याला ह्याची चौफूल बनवायचं आहे, चौकट बनवायची. ते मी तुम्हाला गेल्या वेळेसच सांगितलं कसं करायचं. गाठ आहे, गाठीजवळचा हा मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या वरच्या मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, अशी सुई बाहेर काढली, हे आपलं चौफूल तयार झालं. आता आपण इथे 3 पांढरे मोती आता ओवून घेणार. असे आपल्याला ह्या 7 चौकट बनवायच्या आहे. हे असं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ही आपण रांगोळी करता चौकट पट्टी बनवतो, तशीच पट्टी आपल्याला इथे बनवायची आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई काढून घेतलेली आहे. आता परत आपण 3 पांढरे मोती ओवून घेऊया. ही अशी मी तुम्हाला सुरुवात सांगितलेली पहा, अशीच पट्टी आपल्याला करायची आहे. आणि अशा 7 चौकट आपल्याला इथे बनवायच्या आहे. आणि 8वी चौकट कशी करायची, एक पांढरा मोती, एक लाल मोती, एक पांढरा मोती, अशी आपल्याला 8वी चौकट बनवायची आहे. आता मी परत 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेते. इतके सुंदर असे आपलं पावलं तयार झालेले आहे.
अशा आपल्याला 7 चौकट बनवून 8वे चौकट बनवायची. तुम्ही तिथे बनवून पहा. हे पहा, हे असं आपले चौकट इथे तयार, पट्टी तयार झालेली आहे. आता आपले पावलं पहा कसे ठेवायचे ते. हे मी इथे अशी पावलं तयार करून ठेवलेली पहा. हे पहा, अशी आपली ही मोत्याची पावलं तयार झालेली आहे. तुम्ही असे ठेवू शकतात किंवा असे सुद्धा ठेवू शकतात. असे आपण महालक्ष्मींची अशी पावलं मांडतो ना, अशी पावलं करतो तशी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.